बदलापूरचे बालिका लैंगिक अत्याचार प्रकरण देशभर गाजले आणि त्यातून संभाव्य आरोपीची फेक एन्काउंटरमध्ये हत्याही झाल्याचं प्रथम न्यायदंडाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. पण या सर्व प्रकरणात दोषी असलेल्या अंबरनाथ गटशिक्षणाधिकारी राजकुमार जतकर यांच्यावर मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. अगदी जिल्हा शिक्षणाधिकारी सुद्धा बदलापूरच्या जात्यात भरडले गेले, परंतु जतकर मात्र अज्ञात राजाचे राजकुमार असल्यासारखे त्या वादग्रस्त शाळेच्या प्रशासक पदावर विराजमान झाले. एकूणच कोणत्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने, आमदार आणि खासदारांनी या राजकुमार जतकर यांच्यावर कारवाईची मागणी केली नाही. आता तर बेलवली भागात सातवीच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग प्रकरण उघडकीस आलंय. त्या शाळेचे एकच वर्ग अधिकृत आणि बाकी सर्व अनधिकृत असल्याचं उघडकीस आलंय. यावर अंबरनाथचे गटशिक्षणाधिकारी काहीच नियंत्रण नाही असे म्हणता येणार नाही, तर त्यांचे आशीर्वाद असल्यानेच हे बेकायदेशीर वर्ग सुरू आहेत असं बोललं जातंय. राजकुमार जतकर हे या भ्रष्ट साखळीचे एक भाग असून यातूनच अशा अनेक बेकायदेशीर गोष्टी शैक्षणिक संस्थांत सुरू आहेत अशी चर्चा आहे. काही शाळा तळघरात सुरू आहेत, त्यांनासुद्धा जतकर यांचे आशीर्वाद असून त्या शाळेत तर जीवघेणा अपघात होऊ शकतो. अशा घटना घडतात तेव्हा हे राजकुमार आपले हात वर करतात. आत्ताच झालेल्या विनयभंग प्रकरणात जतकर यांनी सांगितलं की मला खूप कामे असतात, मी काय करू. आज शहरातील मुली जर शाळेतसुद्धा असुरक्षित असतील तर असे भ्रष्ट अधिकारी हवेतच कशाला, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर कारवाई करून राजकुमार जतकर यांच्या संपत्तीची लाचलुचपत खात्याकडून चौकशी करावी अशी मागणी केली जात आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.